तर बघा, हे लाडू आपले उपवासाचे नवरात्री स्पेशल मस्त उपवासात खायचे आणि तयार झालेत मस्त हे लाडू. तर कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल शेंगदाण्याचे लाडू. तर इथं 2 वाट्याला शेंगदाणे आहेत, हे मी मस्त भाजायला ठेवले. ते थोडे खमंग भाजून घ्यायचे. 2 वाट्या शेंगदाणे आहेत तर 1 वाटी गूळ घेतलाय. आता हे शेंगदाणे चांगले भाजत आलेत, अजून थोडेसे भाजू देणार आहे. भाजलेत बघा आता छान शेंगदाणे. आता गॅस बंद करून घेते. याला थोडं आपण आता थंड होऊ देणार आहे. शेंगदाणे बघा आता मस्त गार झालेत. आपण याला आता हे मिक्सर मधून काढून घेऊ. तर मी आता 2 वेळेस काढणार आहे अर्धे अर्धे. त्याच्यात अर्धा गूळ घालते. याला मिक्सर मधून फिरवून घेऊ. थोडं थांबून थांबून फिरवायचं. तर बघा हे झाले मस्त बारीक झाले. याला ताटात काढून घेते. हे थोडे राहिलेले आहेत ते पण टाकते याच्यात. आणि हा गूळ. बटर बघा आता हे झालंय सगळं मिक्सर मधून काढून, मस्त बारीक झाले छान. आता हे थोडंसं तूप टाकायचं आणि याचे लाडू वळून घ्यायचे. बघा छान मिक्स करून घेतले. या चमच्याने 4 चमचे तूप टाकले. आता ह्याचे आपण लाडू बांधून घेऊ.